Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. ग्रामीण बँकांचे देशभरातील कर्मचारी एक दिवसीय संपावर गेले असून वाशिम जिल्ह्यातील कर्मचारीही संपात सहभागी झाले आहेत. त्यामुळे विदर्भ कोकण ग्रामीण बँकांचे कामकाज आज दिवसभर ठप्प राहणार आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या मान्य न झाल्यास पुढील महिन्यात 27 आणि 28 मार्च रोजी पुन्हा संप करणार असल्याचा इशारा कर्मचाऱ्यांकडून देण्यात आला आहे. यासाठी हा संप पुकारण्यात आला आहे. देवेंद्र फडणवीस दिल्लीच्या राजकारणात सक्रिय होणार आहेत या चर्चा सुरू होत्या, त्यात आता पूर्णविराम लागला आहे. कारण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट शब्दात उत्तर दिलंय, मी दिल्लीमध्ये जाणार नाही असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. कार्यक्रमात ते बोलत होते. मनसेचे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमिताभ ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या धडक मोर्चातील कार्यकर्ते आणि विद्यार्थ्यांना विद्यापीठाच्या मुख्य इमारतीकडे जाण्यास पोलिसांनी मज्जाव केला आहे. कार्यकर्त्यांना पोलिसांनी काही काळ रोखून धरलं. त्यानंतर मनसेच्या फक्त शिष्टमंडळाला आत जाऊन कुलगुरू सुरेश गोसावी आणि विद्यापीठ प्रशासनाची भेट घेता येईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलं. विद्यापीठाच्या परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. बीड जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत असून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांच्या सहकाऱ्यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला आहे. यावेळी वाहनाची अज्ञातांकडून तोडफोड करण्यात आल्याचे पाहायला मिळाले आहे. गंगाधर काळकुटे हे मराठा आरक्षणाच्या आंदोलनातून जरांगे यांच्या सहकारी असून त्यांच्या गाडीवर हा हल्ला झाला आहे. विशेष म्हणजे गाडीची तोडफोड केल्यावर हल्लाखोरांनी तिथून पळ काढला. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांना पुण्याच्या वाहतूक कोंडीचा फटका बसला आहे. विद्यार्थ्यांच्या प्रश्नाबाबत मनसेतर्फे अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात मोर्चा काढण्यात आला आहे. साधारण 12 वाजता हा मोर्चाला सुरुवात होणार होती, मात्र रोजप्रमाणे सावित्रीबाई फुले विद्यापीठ रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली आणि अमिताभ ठाकरे वाहतूक कोंडीत अडकले होते. व्हेनेझुएलामध्ये खाणीखाली दबून 23 कामगारांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे, तर अनेक जण जखमी झाले आहेत. आणखी अनेक कामगार खाणीत अडकल्याची माहिती मिळत आहे. घटनास्थळी बचाव कार्य सुरू करण्यात आले आहे. सोन्याच्या खाणीत खोदकाम करत असताना ही घटना घडली आहे. देशातील सर्वात मोठं ड्रग्ज रॅकेट पुणे पोलिसांनी उघड केलं. आतापर्यंत तब्बल 4000 कोटींचं ड्रग्ज पुण्यात जप्त करण्यात आलं आहे. त्यात पुणे पोलिसांनी जप्त केलेल्या ड्रग्जच्या साठ्याचा आज पंचनामा होणार आहे. पुणे जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश स्वतः येऊन मुद्देमालाची पाहणी करणार आहेत. तब्बल 900हून अधिक किलो मेफेड्रॉन ड्रग्ज आहे. एवढं ड्रग्ज कोर्टात नेणं शक्य नसल्याने न्यायाधीश स्वतः येऊन पाहणी करणार आहेत. साधारण पहिल्यांदाच न्यायाधीश स्वतः येऊन पाहणी करणार आहेत. या मुद्देमालासंदर्भात काही कागदपत्रे न्यायाधीशांकडून काटेकोरपणे तपासले जात आहेत. पुणे पोलिसांच्या मुख्यालयात हा पंचनामा करण्यात येणार आहे. वर्क फ्रॉम होम नोकरी देण्याच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या एका मोठ्या टोळीचा पंजाब पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या टोळीने तब्बल 23 राज्यातील 160 लोकांची फसवणूक केली होती. या टोळीचा मुख्य म्होरक्या परदेशात बसला आहे, ज्याला क्रिप्टोकरन्सीमध्ये पैसे पाठवले जात होते, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.